कुरुंदवाड शिरोळ मधील मोटरसायकल चोरी उघडकीस, दोन आरोपी व एक बालक ताब्यात. कोल्हापूर जिल्ह्यातील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं एल सी बी मोठी कारवाई करत दोन आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलाय. या कारवाईत तब्बल एक पूर्णांक दहा लाख रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली जप्त करण्यात आल्यात. चार चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथक तयार करून ही मोहीम राबवली आहे. पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संजय रमेश आंची व एकोणीस राहणार गंगापूर शिरोळ आणि आशिया सादात कुजुरे व एकोणीस राहणार लालनगर तेरवाड शिरोळ यांनी कुरुंदवाड व शिरोळ परिसरातून मोटरसायकली चोरी केल्याचं समोर आलंय. त्यानुसार तेरवाड बस स्टॉपजवळ सापळा रचून पोलिसांनी आरोपींना रंगेहात पकडलंय. तपासादरम्यान आरोपींनी आणखी तीन मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या चोरीच्या चार गुन्ह्यांमध्ये वापरलेली आणि चोरी केलेली अशी एकूण पाच मोटरसायकली हस्तगत केल्यात. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय.